हॅलो, नमस्कार. I hope की तुम्ही सर्वजण मजेत असेल आणि असायलाच पाहिजे. तर चला, बाप्पांना जस्ट निरोप देऊन घरी आलो होतो आणि ह्या जागेकडे बघितलं ना तर सारखं रिकामं आहे असं वाटत होतं आणि वेळ पण भरपूर होता, करमतसुद्धा नव्हतं. म्हणून मग हे मला म्हटले की चल वेळ आहे तर छान दोघं मिळून आवरून घेऊया. आणि अशा याच्यात मी हुशार बनते, म्हणजे कंटाळा बाजूला ठेवते आणि पटकन ते म्हटले म्हणून मग चला पटकन आवरून घेऊया. नाहीतर काय होतं, दरवर्षी मीच एकटी आवरत असते, म्हणजे डेकोरेशन करण्यापासून तर डेकोरेशन आवरेपर्यंत सर्व मलाच करावं लागायचं. ॲक्च्युली हेल्प होते त्यांची, पण जेव्हा मी सांगितलं त्यावेळेस मला ती हेल्प होत असायची. पण आता ठरवलं नाही, कोणी जर म्हटलं तर हेल्प घेऊन घ्यायची आणि जर कोणी हेल्प करत नसेल ना तर हेल्प मागून घ्यायची, करून घ्यायची. कारण आपल्या स्त्रियांना सवय असते ना की नाही मीच करून घेईल, मीच करून घेईल आणि सगळ्या जगाचं काम आपल्याच माथी मारून घेत असतो आपण आणि करत बसतो. मग तो एन्जॉय बाजूला राहतो आणि कामच काम करत असतो. म्हणून मग ठरवलं की नाही, मदत मिळत असेल तर का म्हणून ना करायचं, छान असे मदत घेऊन घ्यायची, छान मस्त करून घेतलं. आणि आज ना मोठी चूक झाली आहे आणि काय झालं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगतेच, पण त्याआधी ना हा पसारा सगळा आधी आपण आवरून घेऊया असं म्हणत छान सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्याला लागणारच असते, जर खूपच कामातून गेली असेल तर ती मी टाकून देत असते. आता मुलांची दहा दिवसापासून रिंग खेळायला भेटली नव्हती म्हणून असा हा त्याचा चालू होतं की दे मला दे, म्हणून मग छान असं काढून घेतलं. लेससुद्धा त्या मला काढू दिली नाही, त्याचं म्हणणं होतं की मीच ती काढून घेते. म्हटलं ठीक आहे, दोन जणं काम करत असेल तर तिसरा आपोआप स्वतःहून येतो आणि छान एन्जॉय करून मस्त काम करू लागतो. म्हणून मग चला म्हटलं लहान तर लहान, पण थोडीशी त्याला पण सवय व्हायला पाहिजे, म्हणून मग मी त्याला छान आवरू दिलं. आता तुम्हाला मी सांगते, हे जे डेकोरेशन आहे ना ते साधं सिंपल केलं याचा मला खरंच आनंद आहे, कारण की ते दिसायला पण खूप छान दिसत होतं आणि जेव्हा आवरायची वेळ आली ना तेव्हा झटकेपट आवरलं गेलं. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण काहीतरी क्रिएटिव्हिटीच्या नादात इतकं सारं क्रिएटिव्हिटी करून बसतो ना की आवरायची वेळ येते ना मग त्या छोट्या छोट्या पिना काढा किंवा ते सेलो टेप काढा, याच्यात खूप सारा वेळ निघून जातो. दरवर्षी माझं नेहमी तेच होत असतं, डेकोरेशन करताना खूप सारं केलं जातं आणि आवरायची वेळ येते ना वस्तू पण खराब होत जातात आणि ते काढायला वेळ पण तेवढाच जात असतो. म्हणून मग ह्यावेळेस म्हटलं तर नाही, आपण साधं सिंपल असंच काहीतरी डेकोरेशन करूया जेणेकरून ते दिसायला पण छान होईल. आणि हे जे कर्टन होतं ना हे मी तुमच्याबरोबर आधीच शेअर केलं होतं, ते मी ऑनलाईन मागवलेलं होतं. खरंच त्याचा थ्री डी इफेक्ट आहे, रिअल बघायला पण आणि फोटोत वगैरे जर बघितलं ना तर खरंच खूपच छान असं त्याचा लुक वाटत होता आणि आपण ते बऱ्याच ठिकाणी यूजसुद्धा करू शकतो. तर चला मस्त असं छान आवरून घेतलं आणि फ्रेश वाटायला लागलं होतं.
बाहेर पाऊस पडत असल्यामुळे बाहेर जायचा सुद्धा काही प्लॅन आम्हाला करता येत नव्हता. मग त्याच्यामुळे थोडंसं बोरं पण होत होतं. पण चला, काही हरकत नाही, काही ना काही काम करत राहिलं ना तर मन रमून जातं आणि वेळ पण निघून जातं. असंच काहीसं आम्ही दोघांनी मिळून केलं. छान सगळं आवरून घेतलं, एक एक फूल असं व्यवस्थित ठेवून दिलं, जेणेकरून पुढच्या वर्षी बाप्पा आल्यावर परत ते कामात येतील. आणि कसं असतं, प्रत्येक वेळेस नवीन नवीन घेणं ना माझ्या मते तरी पैसा आणि वेळ वाया घालण्यासारखं असतं. आपण घ्यायला जातो, सहज घेऊन येतो, पण त्या ठिकाणी आपला वेळ पण जातो आणि पैसा पण जातो, जे की सध्याच्या स्थितीला खूप महत्त्वाचं आहे. एक वेळेस पैसा नसेल चालेल, पण वेळ हा खरंच खूप महत्त्वाचा झालेला आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच सांगा. छान दोघांनी मिळून आवरून घेतलं. जेव्हा आपण असं काही आवरत असणार ना तेव्हा लहान मुलांची गंमत बघायची. आता मी जेव्हा हे आवरत होते ना तेव्हा स्वराजची तुम्ही गमती बघा. सुरुवातीपासून काही ना काही त्याचे उद्योग चालू, म्हणजे कुठे तो चेहऱ्याचे एक्सप्रेशन वेगळेच करणार, कुठे काय करणार, म्हणजे ते छान असं एन्जॉय करत असतात. आणि आपल्याला त्याचा त्रास हो किंवा आपली चिडचिड हो याच्याशी त्यांचं काही घेणं देणं नसतं. मस्त छान एन्जॉय करत असतात. त्याला बघून तर खूप हसू येत होतं. म्हणजे सारखं तो कॅमेराकडे येऊन ते तोंडाचे वेगवेगळे एक्सप्रेशन करायचे. त्याला असं वाटत होतं की यांचं कोणाचंच लक्ष नाही आहे, पण आमच्या दोघांचं त्याच्याकडे लक्ष होतं. कारण की हे जे पोरं असतात ना, खेळता खेळता केव्हा काहीतरी उद्योग करून देतील यांचा काहीच भरोसा नसतो. आणि स्वराज म्हटला ना तर त्यातलाच आहे. बघता बघता एका सेकंदात काय करून टाकेल त्याचा भरोसा नसतो. त्याच्यामुळे सारखं त्याच्याकडे लक्ष द्यावंच लागत असतं. आणि चला, छान मस्त त्याचा एन्जॉय चालू होता बिना किरकिर करता, म्हणून मग त्याला पण छान एन्जॉय करू दिला. बाप्पा गेल्यामुळे ना थोडंसं अपसेट वाटत होतं, त्याच्यामुळे जास्त काही शूट केलं नाही, डायरेक्ट दुसऱ्याच दिवशी केलं. आणि मी तुम्हाला म्हटली होती ना, मी एक मोठी चूक केली होती, ती ही चूक झाली होती की आज मस्त संडे होता, संडेला काहीतरी स्पेशल मला बनवायचं होतं. तर मग माझं ठरलं होतं की आज आपण पाटोडींची आमटी करूया. सारखं भाजीपाला खाऊन मुलं वैतागले, पण त्यावेळेस मी मस्त असं पाटोडींचं पीठ भिजवलं आणि त्यावेळेस मला स्वयं म्हटलं की मम्मी शेवभाजी कर, म्हणून मग रेडीमेड शेव टाकण्यापेक्षा मी तेच पीठ घेतलं आणि त्याची शेव करायला घेतली. हीच माझी मोठी चूक झाली होती की जेणेकरून मला इतकं प्रेशर देऊन ते प्रेस करून करून ती शेव पाडावी लागली ना. पण ही चूक माझी सुधारली पण, कारण की नाही ना, भाजी जरी माझी मला बिघडलेली वाटत होती ना, पण ती चवला खूप छान होती. म्हणजे जे मला हे हसत होते ना, हसणाऱ्यांनीच बोटं चाटून चाटून भाजी खाल्ली असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. इतकी छान गोड माझी भाजी झाली होती. नेक्स्ट टाईम अजून छान बनवेल असं माझा तरी प्रयत्न राहील. आणि हा जो भात होता ना, हा रात्रीचा होता. त्याची दुसरी काही रेसिपी न करता छान त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून छान वाफवून घेतला होता आणि दोन मिनटात माझा गरमागरम भात हा रेडी झाला होता. बघून तर कोणी म्हणणारच नाही की हा रात्रीचा भात होता. तुम्हीसुद्धा असा भात वापरतात का, म्हणजे पाणी टाकून छान वाफवून घेतात का? त्यानंतर शहरामधले जे हे शेतं बघण्यासारखी मजा दुसरी कोणतीच नाही. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.